नमस्कार सर्वांना. आज आपण नवोदयचा आठवा धडा अपूर्णांक समछेद अपूर्णांकाची बेरीज व वजाबाकी आणि अपूर्णांकाचा गुणाकार आठवा धडा पाहणार आहोत. त्यामधील स्वाध्याय 8.1, त्यामधील पहिला प्रश्न पाहूया. पहा, या ठिकाणी आपल्याला दोन कंस दिलेले आहेत, हे सोडवल्या उत्तर काय आलं असं विचारले. बघा, कंसामध्ये फक्त बेरीज आणि वजाबाकी दोनच चिन्ह आहेत, म्हणजे याचा छेद समान करून आपण अंशाची बेरीज किंवा वजाबाकी करू शकतो. तर इथे या ठिकाणी छेद समानच दिलेला आहे, म्हणजे आपण काय करायचं, फक्त छेद एकदाच घ्यायचा आणि अंशाची काय करायची बेरीज आणि हे वजाला 5. ठीक आहे, हे एका कंसात राहील. गुणिले दोघांचा छेद समान आहे म्हणून हे एकदाच अंशाची काय करायची वजाबाकी. ठीक आहे, चला बघा, 4 आणि 3 7, 7 वजा 5 2 राहतील, छेदात राहिले 11 गुणिले 6, 7 मधून 6 गेले 1, छेदात 11. पहा, अंश अंशाचा गुणाकार असतो, छेदा छेदाचा गुणाकार, बे एक बे 11 गुणिले 11 121. तर पहा, या ठिकाणी आपलं 2 छेद 121 उत्तर आलेले, ऑप्शन नंबर 3 मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळते. चला तर पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न नंबर 2. या ठिकाणी आपल्याला 1.1/24 वजा 1 अधिक 7/24 याला सोडवल्यास उत्तर काय येईल असे विचारलेले. तर आपण काय करायचं, अगोदर याला अपूर्णांकात रूपांतर करू, म्हणजे 24 1 24 आणि आहे 25, 25 छेद 24 होईल. वजाला वजा 1, ह्याच्या छेदात काही नसतं म्हणजे 1 असतो, म्हणजे याचा छेद आपल्याला 24 आणायचा आहे, म्हणून याला 24 ने गुणू, अंशालाही 24 ने गुणू, प्लसला प्लस द्या, 7 छेद 24. आता सर्वांचा छेद 24 सारखा झालेला आहे, मग इथं लिहू आपण 25 वजा 24 अधिक 7 छेदात राहतील 24. आता इथं नीट लक्ष द्यावं लागेल आपल्याला. आपल्याला काय करावं लागेल, हे 25 अधिक आहेत आणि हे 7 अधिक आहेत, यांच्या अगोदर आपल्याला बेरीज करावी लागेल आणि आलेल्या बेरीजेमधून 24 वजा करावे लागतील. ठीक आहे, तर पहा काय होईल मग, 25 आणि 7, 25 मध्ये 7 मिळवायचे आहेत आपल्याला, 32 होतील आणि वजा 24 छेदात राहतील 24. ठीक आहे, पहा 32 मधून 24 गेले तर किती राहतात आपले, 8 राहतील, छेदात राहील 24. पहा 8/24 आपलं उत्तर या ठिकाणी. पहा या ठिकाणी 8/24 उत्तर दिलेलं नाही, मग याला अतिसंक्षिप्त रूप करा, म्हणजे 8 1 8, 8 2 16, 8 3 24, म्हणजेच 1/3 उत्तर असेल आपलं, ऑप्शन नंबर 1. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. सरळ रूप द्यायचं याला. अगोदर या दोघांचा गुणाकार करू, या दोघांचा गुणाकार आणि वजाबाकी. ठीक आहे, पहा आता 12 गुणिले 12 144 होतील आणि 11 गुणिले 7 होईल. नाही, या ठिकाणी हे पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, म्हणजे आपण काय करू, अगोदर यांचा गुणाकार राहू देऊ. 12 1 12, 12 आणि हे 11, म्हणजे या ठिकाणी 12 आणि 11 23 होतील. मग 23 लिहू घ्या, गुणिले 7ला 7. ठीक आहे, वजा. तसंच 12 1 12 आणि हे 7 मिळवायचे आपल्याला त्याला, हे होतील 19, म्हणजेच 19 गुणिले 5 आणि छेदात होईल 12 गुणिले 12 144. तर पहा आता 13 गुणिले 7 161, छेदात 144 वजा 19 पाचा 95, छेदात 144. बघा छेद समान झाला, एकदाच लिहू आणि अंशाची वजाबाकी करायची, 161 वजा 95. तर पहा 161 वजा 95, 11तून 5 गेले, या ठिकाणी 6 राहतील, परत इथं 15मधून 9 गेले, परत 6 राहतील आणि छेदात 144. पहा आता याला आपण अतिसंक्षिप्त रूप करायचं. 6 1 6, 6 1 6, इथं 11 राहतील आणि इथं 6 2 12, उरतील 2, 6 3 8, 6 4 24, म्हणजेच आपलं उत्तर येईल 11/24. पहा या ठिकाणी 11/24 ऑप्शनमध्येच नाही आहे आणि ऑप्शन नंबर 3 येईल. या ठिकाणी 4 लिहायचा राहिला असू शकतो त्यांचा. ठीक आहे, याचा 3 नंबरचा ऑप्शन येईल, पण उत्तर काय असेल 11/24, या ठिकाणी 4. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. पहा एक सामना अर्धा तास चालतो, या वेळेचा 1/10 वेळ टाईम आऊट घेतला तर टाईम आऊट किती घेतला, म्हणजे आपल्याला अर्धा तास, म्हणजे आपल्याला अर्धा तास बरोबर 30 मिनिट हे माहिती आहे. आणि याचा किती भाग काढायचा आपल्याला 10/1, म्हणजे 30 गुणिले 1/10, सॉरी 1/10 आहे, 10 1 10, 3 30, 3 1 3, 3 मिनिट.
या ठिकाणी 4 नंबरचा ऑप्शन आपलं उत्तर असेल. पुढील प्रश्नाकडे वळूया. पहा या ठिकाणी पाचवा प्रश्न, पुढीलपैकी कोणती लहानात लहान संख्या 12/5 या अपूर्णांकाच्या छेदात मिळवली म्हणजेच मिळणारा अपूर्णांक हा छेदाधिक अपूर्णांक आहे. बघा छेदाधिक अपूर्णांक म्हणजे काय हे तुम्हाला आधी माहिती पाहिजे. छेदाधिक अपूर्णांक म्हणजे काय हे सांगतो. ज्या अपूर्णांकामध्ये छेद कसा असतो, मोठा असतो, त्याला म्हणायचं छेदाधिक अपूर्णांक. मग आपल्याला आता 5ला काय करायचं आहे, 12पेक्षा मोठं करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला याच्यात 8 मिळवल्यावर होऊ शकतो. 8 आणि 5, पहा याच्यात 8 मिळवले तर 13 होतील आणि अंशातील 12. बघा 12/13 झाल्यावर हा होईल छेदाधिक अपूर्णांक. परत बघा 12/5मध्ये हे 12 जरी मिळवले तरी छेदाधिक अपूर्णांक होईल. पण या ठिकाणी आपल्याला काय विचारले, लहानात लहान असा शब्द दिलेला आहे, म्हणून याचं उत्तर ऑप्शन नंबर 1 असेल. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे 1.1/24 अधिक 1 वजा 7/24, याला सरळ रूप द्यायचे. बघा याच स्वाध्यायामध्ये आपण याच्या अगोदर हे जे दुसरं गणित बघितलेले बघा, सेम टू सेमच आहे, फक्त या ठिकाणी चिन्ह बदललेले आहेत. तर चला तर आपण याला सोडून घेऊया. पहा आता सोडवताना 24 1 24 आणि 1 25 छेद 24. पहा अगोदर पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला आधी अपूर्णांकात रूपांतर करायचे, याला अधिकला अधिक, याचं 24 म्हणजे याचं होईल 24/24 म्हणजे 1 आहे म्हणून वजाला वजा 7/24. बघा छेद समान झालेला आहे, एकदाच लिहून घेऊया. अंशाची करू बेरीज वजाबाकी. ठीक आहे, बघा 24 आणि 25 49 होतील, वजा 7 छेदात राहतील 24. पुढं 49मधून 7 जर गेले तर 42/24 राहील. आता याला करायचं अतिसंक्षिप्त रूप, दोन्हीला भाग जाणारी संख्या शोधू आपण. 6 आहे, साईन 7 42, साई चौक 24, 7/4. ऑप्शन नंबर 2 आपलं या ठिकाणी उत्तर बरोबर असेल. पहा आपल्या चॅनलवर तुम्हाला 8.2 पाहायला मिळणार आहे. ज्यांनी हा व्हिडिओ पहा 8.2 तुम्हाला पाहायला मिळेल. जर चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. ठीक आहे, चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.